हे आहे ऊटी, डोंगरांची राणी. दक्षिण भारतातील नीलगिरी पर्वतांमध्ये वसलेलं एक असं हिल स्टेशन, जणू एखादं स्वप्नच वाटावं. आणि पुढल्या तीन मिनिटात आम्ही तुम्हाला फिरवणार आहोत ऊटीच्या खास जागा, चव आणि शांती. चला तर मग सुरुवात करूया.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा.
ऊटीकडे जाण्याचा प्रवासच भन्नाट आहे. तुम्ही टॉय ट्रेनने जा किंवा कारने नागमोडी रस्त्यांवरून, वाटच इतकी सुंदर असते की मन जिंकून टाकते. इथली हवा गारवा असलेली, ताजी आणि किंचित युकेलिप्टसच्या सुवासाने भरलेली असते. हे फक्त प्रवास नाही, हे तर आत्मशांती आहे. सुरुवात करा बॉटनिकल गार्डनपासून. एक मोठं हिरवंगार ठिकाण, शांत वाटा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांनी भरलेलं. मग जा ऊटी तलावाकडे. तिथं बोटी चालवा, सायकल चालवा किंवा फक्त काठी बसून चविष्ट चाटचा आनंद घ्या. ऊटीमधलं सगळ्यात उंच ठिकाण आहे doddabetta peak. इथून दूरवर पूर्ण नीलगिरी पर्वत दिसतो. आणि चहा कारखाना पाहायला विसरू नका. इथे तुम्हाला दाखवतील चहा कसा तयार होतो आणि गरमागरम चहाचा आस्वाद घ्या डोंगरांच्या आणि निसर्गाच्या सानिध्यात. ऊटी खवय्यांसाठीही मस्त ठिकाण आहे. गरमागरम डोसा, झणझणीत चटणी, स्थानिक वर्की बिस्किट्स आणि घरच्या घरी बनवलेली चॉकलेट, एकदम धमाल. कुठल्या तरी डोंगराळ कॅफेमध्ये बसा, चहाचा कप घ्या आणि ढगांना डोंगरावरून हळूहळू जाताना पहा. मन आनंदी होऊन जाईल. जर तुम्हाला गर्दीपासून दूर राहायचं असेल तर जा avalanche lake किंवा emerald valley ला, शांत, स्वच्छ आणि निसर्गमय ठिकाणं. किंवा मग कुनूर, थोडं लहान, थोडं शांत, पण तेवढंच सुंदर. हलकं सामान आणा, एक जॅकेट सोबत ठेवा. इथलं हवामान केव्हा बदलतं सांगता येत नाही. आणि हो, कॅमेरा नक्की सोबत घ्या. ऊटी ही केवळ एक जागा नाही, ती एक भावना आहे. इथल्या डोंगर रांगा, खाणं आणि शांतता सगळं काही मनात घर करतं. जर ही छोटीशी सहल तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.